आतापर्यंत त्यांना विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. पद्मपाणी राष्ट्रीय जीवन गौरव पुरस्कार हा पुरस्कार देऊन त्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी होत आहे. धारूर तालुक्यातील आवरगाव येथील ते सरपंच आहेत. पुढे तयार राहायचंय. पद्मपाणी राष्ट्रीय आदर्श शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जरेवाडी, पाटोदा तालुका, जिल्हा बीड.
जरेवाडी ही शाळा अत्यंत नावाजलेली शाळा आहे. या शाळेने आतापर्यंत विविध क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचे गुणवंत विद्यार्थी, अधिकारी दिलेले आहेत. जरेवाडी ही एक प्राथमिक शाळा असून जरेवाडीची शाळा 360 दिवस सुरू असते. जरेवाडी शाळा ही जिल्हा परिषदची शाळा असून या ठिकाणी ॲडमिशनसाठी रांगची रांग आणि वेटिंग लागलेली असते. जिल्हा परिषद शाळेने कशा पद्धतीने कार्य करायला पाहिजे याचा एक आदर्श असणारी जरेवाडी ही शाळा सर्वांच्या परिचयाची आहे. जरेवाडी शाळेचं काम हे उल्लेखनीय आहे. देश पातळीवर या शाळेची नोंद घेण्यात आलेली आहे. बीड जिल्ह्यामधील जिल्हा परिषदची शाळा असणं हे बीड जिल्ह्यासाठी वैभव आहे. तर अशा या जरेवाडी शाळेचा आम्ही या ठिकाणी सन्मान करत आहोत. तर जरेवाडी शाळेतील सन्माननीय शिक्षक वर्गाला विनंती करत आहोत की आपण हा पुरस्कार स्वीकारायचा.
भाऊ, जवळ या, जवळ या जरा.
यानंतर तयार राहायचंय आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी. सुधीर देशमुख सर. सुधीर देशमुख सरांनी तयार राहायचंय.